श्री सद्गुरू संत बाळूमामा सार्वजनिक उत्सव मुंबईतर्फे घाटकोपर येथे विविध कार्यक्रम संपन्न. श्री सद्गुरू संत बाळूमामा सार्वजनिक उत्सव मुंबईतर्फे कतोडीपाडा, भटवाडी, बर्वेनगर, घाटकोपर पश्चिम येथे संत बाळूमामा यांच्या भंडारानिमित्त अन्नदान व धार्मिक कार्यक्रम पार पडले. यामध्ये मोफत चष्मे वाटप शिबिर, रक्तदान शिबिर, भंडारा, महिला हळदी कुंकू कार्यक्रम, मराठमोळी पैठणी वाटप, मोफत चेकअप शिबिर, ह ब प पुरुषोत्तम महाराज पाटील बुलढाणा कीर्तन सेवा कार्यक्रमांचा समावेश होता. नागरिकांनी या संपूर्ण कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. करमाळा तालुक्याचे आमदार बाब आबा सरक, आमदार राम कदम, धनगर समाजाचे नेते माजी मंत्री महादेव जानकर, मनसे शाखा अध्यक्ष शरद भावे, सद्गुरू संत बाळूमामा सार्वजनिक उत्सव मुंबई अध्यक्ष संजय घाटगे, सेक्रेटरी रामचंद्र नायकुडे, खजिनदार रवींद्र पालवे, उपाध्यक्ष सदाशिव सलगर, उपसेक्रेटरी देविदास वाघमोडे, उपखजिनदार बाळासाहेब हंडाय, कार्याध्यक्ष धनाजी ठोम ठोंबरे आदी मान्यवरांसह विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी उपस्थित होती. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतले आमचे मुंबईचे प्रतिनिधी शांताराम गुडेकर यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
चंद्राची कोर, शीतल तुझी छाया, मला हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेमध्ये उभं आयुष्य जगेन. आई देवा पासी मी ग, आई तुलाच ग मागेन. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. प्रभू रामचंद्र भग.